नमस्कार मित्रांनो, Godavari Academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रज्ञान अकॅडमीला आपण रिनेम केले गोदावरीच्या नावाने. आणि आजचा बघा खूप महत्त्वाचं सेशन आहे. तुमच्या दोन्ही तिन्ही एक्झाम जवळ आलेले आहे, राज्यसेवा पूर्व जवळ आलेली आहे, त्यानंतर ग्रुप सी पण जवळ आलेली आहे, कंबाईन पूर्व पण जवळ आलेली आहे. आणि मी तुम्हाला इथं काय करतोय की जे महत्त्वाचे टॉपिक आहे करंट अफेअर्समधले, आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या टॉपिकवर आयोगाने प्रश्न विचारले त्या सगळ्या टॉपिकची लिस्ट घेऊन आलो आहे मी तुमच्यासाठी, तुम्हाला जेणेकरून प्रेडिक्ट करता येईल. किंवा मग तुम्हाला जर माहिती समजा पद्मभूषणवर पद्मविभूषणवर दरवर्षी जर समजा प्रश्न येतोय तर तुम्हाला जस्ट गुगल करायचं आहे किंवा तुमचा जो सोर्स असेल त्याला फक्त तुम्हाला चाळायचं आहे आणि त्याचं तुम्ही तुम्हाला आठवण ठेवायची किंवा मग लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, मग आपण पुरस्कारांपासून सुरुवात करूया. पुरस्काराचे तीन महत्त्वाचे व्हिडिओ बनवलेले आहे मी यूट्यूबवर ऑलरेडी अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. बघा मग आता <clears throat> आता कशावर प्रश्न आले आहेत आतापर्यंत? राजीव गांधी पुरस्कारावर प्रश्न आले आहेत, तो त्यालाच आपण रिनेम केलंय ध्यानचंद पुरस्कार म्हणून. ठीक आहे, मेजर ध्यानचंद. त्यानंतर अर्जुन पुरस्कारावर प्रश्न आले, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये, दरवेळेस डिटेलमध्ये प्रश्न येतो. एकतर किती लोकांना पुरस्कार भेटले ते देखील प्रश्न येतो, महाराष्ट्रात कुणाला पुरस्कार भेटलाय त्याच्यावर प्रश्न येतो, कोणत्या व्यक्तीला कोणत्या फील्डमध्ये पुरस्कार भेटलाय त्यावर देखील प्रश्न येतो. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, लिहून घ्यायचे, पाठच पाहिजे तुमचं. ठीक आहे, त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार तुम्हाला इथं माहिती पाहिजे. आता पुरस्कार ज्यावेळेस आपण डिस्कस करतोय, कोणती संघटना हे पुरस्कार देते किंवा कोणतं गव्हर्नमेंट हे पुरस्कार देतं, कशासाठी पुरस्कार दिले जातात आणि कोणत्या व्यक्तीला पुरस्कार दिले गेले, या बेसिक बेसिक डिटेल्स तुम्हाला माहिती पाहिजे. पुढे बघा, मराठी साहित्य अकादमी पुरस्कार, बाल साहित्य, त्यानंतर युवा साहित्य, ठीक आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार. <clears throat> आपण बघितलं एका व्हिडिओमध्ये की जे बेंगाली ॲक्टर आहे मिथुनदा, त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार, उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार दरवर्षी दिले जातात, तर महाराष्ट्रामध्ये कुणाला भेटले ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीय जल पुरस्कार कोणत्या राज्यांना भेटले, कशासाठी भेटले, राष्ट्रीय लघु उद्योग आणि मध्यम उद्योग पुरस्कार, नोबेल शांतता पुरस्कार आयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक. आता इथे मी नोबेल शांतता जरी लिहिलेला असं, बाकीचे पण नोबेल येतील, पण नोबेलचे सगळेच पुरस्कार खूप महत्त्वाचे आहे. नोबेल पुरस्कार किती फील्डमध्ये दिले जातात, त्यानंतर कोणत्या व्यक्तीला कोणत्या <clears throat> विषयासाठी पुरस्कार भेटला, ठीक आहे, हे माहिती पाहिजे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार यामध्ये नोबेल शांतता पुरस्कार आणि त्यानंतर नोबेलचा जो लिटरेचर आहे तो. त्यानंतर रॅमन मॅगसेसे पुरस्कार, ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की जो दोन हजार पंचवीसचा पुरस्कार आहे मुंबईतल्या एका संघटनेला भेटला आहे, एज्युकेट गर्ल नावाचा जो जी संघटना आहे तिला भेटलेला आहे. हा तर आत्ता भेटलेला आहे, लगेचच्या एक्झाममध्ये येणार नाही, पण तुम्हाला एक माहिती असावं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय गांधी कुष्ठरोग पुरस्कार, याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. आता मी इथं जे टॉपिक घेतलेले आहे मित्रांनो ते फक्त असे टॉपिक आहे ज्यावर प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, पण तुम्हाला काय करायचं की प्रिडिक्ट करायचे किंवा मग टॉपिक वाचताना रँडमली वाचायचं नाही की काय वाचायचं आहे मला ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर बघा, जागतिक तंबाखू दिन पुरस्कार. <clears throat> पुढे बटा पुढे बघा ट्री सिटी पुरस्कार. तर महाराष्ट्रामधल्या सॉरी देशामधल्या कोणत्या सिटी या ट्री सिटी म्हणून रेकग्नाइज केल्या होत्या आणि त्यांना कोणता पुरस्कार भेटला होता ते विचारलेला आहे. त्यानंतर ideal trainer award Maharashtra police academy, त्यानंतर Chevalier D L L D art S day डेस पुरस्कार. एबेल पुरस्कारावर आतापर्यंत दोन ते तीन वेळेस प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या फील्डमध्ये दिला गेला, दिला जातो, कोणत्या कुणाला दिला गेला. ठीक आहे. त्यानंतर ऑस्कर पुरस्कार खूप महत्त्वाचे आहे, ऑस्कर आणि बाफ्टा. ठीक आहे. त्यानंतर फिल्मफेअर पुरस्कार आणि आयफा पुरस्कार. ठीक आहे. आता यावर आत्तापर्यंत इथं जे टॉपिक मी मेन्शन केलेले आहे त्यावर आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत, ते तुम्हाला प्रेडिक्ट करायचे आहे. आता क्रीडासाठी बघा, आता हा एक पर्टिक्युलर प्रश्न होता का विन्स्टेनचा एकविसाव्या शतकातील भारताचा सर्वात मौल्यवान कसोटी खेळाडू कोण, हा डायरेक्ट वन लाईनर प्रश्न आलेला होता. त्यानंतर जे चार ग्रॅ ग्रँड स्लॅम स्पर्धा होतात त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्यावर त्यावर दरवर्षी प्रश्न येतो. मग स्टार्टिंग फ्रॉम ऑस्ट्रेलिया ओपन आणि मग काय फ्रेंच ओपन असेल, विम्बल्डन ओपन असेल आणि त्यानंतर यू एस ओपन. ठीक, या तिन्हींमध्ये चारींमध्ये <clears throat> महिलांमध्ये कोण जिंकलंय, पुरुषांमध्ये कोण जिंकलंय, त्यानंतर सी <clears throat> डबल्समध्ये कोण जिंकलंय, मिक्स डबल्स. ठीक आहे, मी तुम्हाला हे सांगितलं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिपवर प्रश्न आलेला आहे, आंतरराष्ट्रीय युवा तिरंदाजी चॅम्पियनशिपवर पुरस्कार आलेला आहे, याच्यावर प्रश्न आलेला आहे. एशियाई क्रीडा स्पर्धा याच्यावर प्रश्न आलेला आहे. जागतिक athletic championship, FIFA under twenty विश्वचषक, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा ज्यावेळेस झालेली होती त्यावेळेस डिटेलमध्ये प्रश्न आलेला होता. ठीक आहे, आता ह्यावेळेस तो काही येणार नाही प्रश्न, कारण दोन हजार पंचवीसच्या प्रश्न पेपर देणार आहेत आता आपण, तर ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर दुलीप ट्रॉफी कशासाठी दिली जाते, कुणाला दिली गेली, क्रिकेट क्रीडांगणे <clears throat> वेगवेगळे जे क्रिटे क्रिकेट क्रीडांगणे आहे भारतातले त्यावर जोड्या लावायला प्रश्न आलेला आहे, तर ते तुम्ही बघू शकतात. जसं की कर्नाटकाचं कोणतं आहे, कोलकात्याचं कोणतं आहे, कर्नाटकाचं म्हणजे बेंगलोरचं कोणतं आहे, त्यानंतर दिल्लीमध्ये कोणतं आहे, हे तुम्हाला नावं बेसिक माहिती पाहिजे. पुरुष क्रिकेट निवड समिती, सूर्यकिरण हवाई कसरत गट जो की इंडियन एअरफोर्सचा, आता मागच्या वर्षी दोन हजार चोवीसलाच प्रश्न आलेला आहे की जो की इंडियन एअरफोर्सचा हा गट आहे एरोबॅटिक गट, त्याची थीम विचारली होती. ठीक आहे. त्यानंतर अंबाती रायडू यांनी निवृत्ती घेतली होती, तर त्यांनी प्रश्न विचारला होता आयोगाने ते कोणत्या राज्याचे आहेत. मग पुढे बघा, आता नियुक्त्यांसाठी कसे प्रश्न येऊ शकतात, ज्यावेळेस रमेश बैस, आता सी राधाकृष्णन यांच्या अगोदर रमेश बैस हे हे राज्यपाल होते. ठीक आहे, तर रमेश बैस यांच्याबद्दल डिटेलमध्ये प्रश्न विचारला होता राज्यसेवा दोन हजार तेवीसला. आता सी पी राधाकृष्णन जे कालच उपराष्ट्रपती झालेले आहे, तर त्यांच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती पाहिजे, कारण ते आपले गव्हर्नर होते अगोदर. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जे आपले गव्हर्नर होते, आता जे गुजरातचे गव्हर्नर आहे त्यांना जॉईंट चार्ज दिलेला आहे, पण पुढे जे गव्हर्नर होतील त्याबद्दल तुम्हाला ती माहिती पाहिजे. द्रौपदी मुर्मू ज्यावेळेस प्रेसिडेंट झाल्या होत्या त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर प्रश्न विचारला होता. जगदीप धड धनखड ज्यावेळेस उपराष्ट्रपती झालेले होते त्यावेळेस प्रश्न विचारला होता. नीती आयोगाचे नवे उपाध्यक्ष, लोकपाल अध्यक्ष दोन हजार चोवीसलाच प्रश्न विचारले, लोकपालचे अध्यक्ष कोण होते. महिला आयोगाच्या अध्यक्षा, ठीक आहे, ज्या औरंगाबादच्या देखील महापौर राहिलेल्या आहेत, कारण मराठी व्यक्ती म्हणून आपल्याला हे माहिती पाहिजे की ज्या नवीन महिला आयोगाच्या अध्यक्ष झालेल्या आहेत त्या, प्लस सेबीच्या महिला सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्षा. ठीक आहे. मग आता ज्यावेळेस ज्यावेळेस सेबीच्या विचारल्या जातात किंवा सी एस I आरच्या विचारल्या जातात त्यावेळेस तुम्हाला माहिती पाहिजे की एखादी मेजर संघटना असेल आणि तिची जर अध्यक्ष अध्यक्षा पहिली महिला व्यक्ती कोणी झालेला असेल तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, पहिल्या महिला लढाऊ वैमानिक, <clears throat> M S R T सीची पहिली महिला चालक, भारतीय ऑलिम्पिक संघाचे शेफ डे मिशन काय होते ते तुम्हाला माहिती पाहिजे. पोषणवर्धन मोहिमेचे समन्वयक दोन हजार तेवीसला राज्यसभेला प्रश्न आलेला आहे, कोण होते ते विचारलेलं आहे. त्यानंतर पी एफ आर डी एचे म्हणजे आता बघा मेजर संघटना आहे, पी एफ आर डी A असेल किंवा मग <clears throat> आपली कोणती इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट अथॉरिटी असेल, याचे जर कोणी अध्यक्ष झाले नवीन तर त्याच्या अध्यक्ष तुम्हाला माहिती माहिती पाहिजे. जसं की आर बी आयचे नवीन गव्हर्नर झालेले आहे, बरोबर, कधी झालेले आहेत तर जानेवारीमध्ये झालेले आहेत, ते तुम्हाला माहिती पाहिजे. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे महासंचालक नवीन, ज्या नवीन नियुक्ती आहे, जसं आता वर्ल्ड बँक ग्रुपचे नवीन अध्यक्ष झाले होते तेव्हा दोन हजार तेवीसला ते इंडियन ओरिजिन होते, बरोबर, इंडियन ओरिजिन. मग इंडियन ओरिजिन जिथं कुठं मेजर संघटना आहे किंवा मेजर कंपनी आहे ते ज्यावेळेस हेड करतात त्यावेळेस तुम्हाला ती माहिती पाहिजे. I O D एचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे ॲथलेटिक्स कमिशन सदस्य कोण होते ते विचारले आयोगाने एकदा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतील भारतीय संघाचे मुख्य प्रायोजक कोण होते ते विचारले. ठीक आहे, आता यावर प्रश्न विचारून झालेत तर हे काही तुम्ही बघत बसू नका पुन्हा एकदा. पण आता बघा हा पॉईंट महत्त्वाचा आहे, जे युनिव्हर्सिटी रँकिंग आहे, क्यू एस वर्ल्ड रँकिंग असेल किंवा मग टाईमची रँकिंग असेल तर ती तुम्हाला माहिती पाहिजे. आणि भारतातले जे टॉप युनिव्हर्सिटी आहे आणि जगातल्या टॉप युनिव्हर्सिटी त्या तुम्हाला माहिती पाहिजे. निवडणूक आयोगाचे सी विगिल ॲप याच्यावर देखील एक सेपरेट प्रश्न आलेला आहे, I C T app याच्यावर देखील सेपरेट प्रश्न आलेला आहे. आता बघा <clears throat> ज्या सरकारी योजना आहे किंवा मग धोरणं आहेत तर मग त्या केंद्र सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या इथे म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या आणि बाकीचे जे राज्य सरकार आहे ज्या फेमस स्कीम आहे, ठीक आहे, त्याच्या त्या देखील आपल्याला माहिती पाहिजे ज्या न्यूजमध्ये असतात काय. आता मी तुम्हाला सांगतो पुढे बघा, नवीन राष्ट्रीय धोरण <clears throat> याच्यावर धोरणावर देखील प्रश्न आला आहे, या धोरणाच्या कमिट्या यांच्यावर देखील प्रश्न आला आहे. प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्यमान भारत डिजिटल मिशन, त्यानंतर आभा कार्ड काय आहे याच्यावर देखील प्रश्न आला आहे, कोण इश्यू करतं त्याच्यावर देखील प्रश्न आला आहे. जलशक्ती अभियान, अमृत सरोवर मोहीम. पुढे बघा भारतमाला परियोजना. आता बघा, आता तुम्ही म्हणाल की यामध्ये कोणत्या स्कीम महत्त्वाच्या आहेत ते कसं रेकग्नाइज करायचं. मागच्या एक वर्षामध्ये ज्या महत्त्वाच्या न्यूजमध्ये आहे चोवीस पंचवीसमध्ये, प्लस युनियन बजेटमध्ये ज्या मेन्शन केलेल्या आहे, प्लस स्टेट बजेटमध्ये ज्या मेन्शन केलेल्या आहे, ठीक आहे. आणि एखाद्या स्कीमला जर काही राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जर पुरस्कार भेटलेला असेल तर त्या, ठीक आहे, एवढं महत्त्वाचं आहे. आता बघा ही जी स्कीम आहे मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ओडिसा, याच्यावर प्रश्न आलेला आहे. आणि <clears throat> Kerala आसामची एक स्कीम होती बघा अरुणोदय टू पॉईंट, हा याचा दोन हजार चोवीसला प्रश्न आलेला आहे, तर ही माहिती पाहिजे आपल्याला. मुख्यमंत्री तीर्थ यात्रा योजना दिल्ली, किसान रथ मोबाईल ॲप्लिकेशन याच्यावर प्रश्न आले. हे सगळं जे मेन्शन केले आहे ना याच्यावर प्रश्न आले आहेत. आता हा जो कोई प्रोजेक्ट आहे तो काय होता, के एफ ओ एन प्रकल्प Kerala, V I C P बँकिंगचं जे ॲप होतं ते स्विस दिल्लीवर दोन हजार पंचवीसमध्ये जी कंबाईनची एक्झाम झाली तिला प्रश्न आलेला आहे. जागरूक वोटर मोहिमेवर प्रश्न आलेला आहे. संघटन से समृद्धी दोन हजार तेवीसला प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कळतंय की कुठे कुठे फोकस करायचं आपल्याला. संयुक्त राष्ट्राची पोषणवर्धन मोहीम याच्यावर प्रश्न आलेला आहे. आणि समन्वयक म्हणजे हा जॉईंट प्रश्न विचारला होता, समन्वयक सांगितलं तुम्हाला की समन्वयक कोणाला अपॉइंट केलं होतं या मोहिमेमध्ये, तर याच्यावर एकत्रच प्रश्न आला होता. महाराष्ट्र अर्थसंकल्प महामंडळांची स्थापना, <clears throat> जसं की वेगवेगळे वेगवेगळ्या कम्युनिटीसाठी वेगवेगळे आपण माहिती महामंडळ स्थापन केलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. एशियन बँकेचे अध्यक्ष कोण आहे त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. रशिया युक्रेन युद्धामध्ये हे जे एक धरण आहे या धरणाला <clears throat> उद्ध्वस्त केलं होतं रशियाने, त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर टर्की म्हणजे दोन हजार चोवीसला भूकंप आला होता, त्यावेळेस भारताने त्यांच्या मदतीसाठी ऑपरेशन दोस्त राबवलं होतं. या ऑपरेशन दोस्त प्रश्न आलेला आहे. मग आता तुम्हाला माहिती पाहिजे की पुढे कसा प्रश्न येईल, जसं की म्यानमारमध्ये अर्थक्वेक झाला होता, मग ऑपरेशन ब्रह्मा नावाचं ऑपरेशन आपण इम्प्लिमेंट केलं होतं आपल्या आर्म फोर्सेसने म्यानमारमध्ये, ते आपल्याला माहिती पाहिजे. यू एनच्या ज्या कॉन्फरन्सेस आहे, सी ओ पीज आपण ज्याला म्हणतो कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, मग पंधरा असेल सोळा असेल, त्याच्या ठिकाणं माहिती पाहिजे आपल्याला दोन्हींच्या पण. यू एन आपण ज्याला म्हणतो U N F triple C आणि कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी किंवा कोणती दुसरी एखादी संघटना असेल किंवा दुसरा एखादा कन्व्हेन्शन असेल. नाटो प्लसमध्ये कोणते देश येतात, फाईव्ह आयूजवर प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, मग आता आता ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडी आहे ना त्याच्यावर बेसिकली राज्यसेवेला जास्त प्रश्न असतात. ठीक आहे, राज्यसेवेला चोवीसला आलेला आपण बघितला, आता पंचवीसला पण तुम्हाला ते फोकस करायचं आहे. हा अल मोहम्मद अल हिंद नौदल सराव कुणामध्ये कंडक्ट केला जातो ते विचारलं आयोगाने. मग तुम्हाला माहिती पाहिजे जे रिसेंटली न्यूजमध्ये आहे, युद्ध अभ्यास असेल, वरुणा असेल, ठीक आहे, इंद्रा असेल, हे कोणाकोणामध्ये कंडक्ट केले जातात ते आपल्याला माहिती पाहिजे. काय करायचं आहे, फक्त एक दोन तीन वेळेस ते वाचून घ्यायचं जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. एकोणाविसावी नाम समिट कुठे आयोजन केली होती, <clears throat> कंबाईनला प्रश्न आलेला आहे प्रिलिम्सला दोन हजार पंचवीसला. ठीक आहे, म्हणजे चोवीसची एक्झाम होती, पंचवीसमध्ये झालेली आपल्याला माहिती. त्यानंतर पाचवी एशिया इंडिया बिझनेस समिट, आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट, ठीक आहे, मिझोराम असं काहीतरी त्याचा आन्सर होतं. त्यानंतर जी ट्वेंटी शिखर परिषद, आपल्याला माहिती की तेवीसची जी शिखर परिषद आहे ती भारतामध्ये झाली होती आणि <clears throat> चोवीसची कुठं झाली ती माहिती पाहिजे आपल्याला, पंचवीसची कुठं होणार ती माहिती पाहिजे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर काय की अगोदर वीस मेंबर होते, आता एकवीस झाले, तर एकविसावा कोणता ॲड झाला ते तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, बघा आता तुमच्याकडे तुमच्याकडे एखादा सोर्स असेल तर वेल अँड गुड, पण एखादा सोर्स तुमच्याकडे नसेल आतापर्यंत अजूनही, तर तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला खूप एकदम चार पाच दिवसामध्ये हे सगळं प्रिपेअर करायचं आहे, लिस्ट घ्यायची, याचे स्क्रीनशॉट घ्यायचे आणि ते डायरेक्ट गुगल करायचे. ठीक आहे, <clears throat> त्यानंतर बघा ब्रिटनच्या कोणी नवीन पंतप्रधान झाल्या होत्या का ते विचारलेलं आहे, घानाचे नवीन पंतप्रधान विचारलेलं आहे. मग तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की ज्या मेजर कंट्रीज आहे किंवा भारताशी ज्याची ज्यांचे चांगले संबंध आहे, जसे की ऑस्ट्रेलिया आहे, तिथे काय घडामोडी होत्या, मेजर घडामोडी, फक्त लोकल नाही. बघा मालदीव संबंधी घडामोडी <clears throat> Maldives संबंधी घडामोडी काय झाल्या आहेत त्या आपल्याला माहिती पाहिजे. डायरेक्ट मालदीववर प्रश्न विचारला आयोगाने, मालदीवची राष्ट्रीय लँग्वेज कोणती आहे, त्याची स्क्रिप्ट कोणती आहे. ठीक आहे, बरोबर. युनेस्कोचा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन, आंतरराष्ट्रीय जल व्यवस्थापन संस्था कुठे आहे, जी की कोलंबोमध्ये आहे, आपल्याला माहिती पाहिजे. युरोपियन स्पेस एजन्सी, आफ्रिकन युनियनचे गीत विचारले अगोदर, तर आपल्याला युरोपियन युनियनचं गीत माहिती पाहिजे आपल्याला. ठीक आहे, किंवा मग जी कोणती आपण एशियन म्हणू जिला, एशियन जी संघटना आहे तिची आपल्याला टॅगलाईन माहिती पाहिजे. One <clears throat> one community one organisation one summit असं काहीतरी तिचं लोगो आहे. ब्ल्यू हार्ट मोहीम काय होती? परदेशातील भारतीय संरक्षण मोहीम, जसं की अजय आहे, गंगा आहे, कावेरी आहे. ठीक आहे, कावेरी आपल्याला माहिती की कोविडच्या दरम्यान आपण जे भारतीय नागरिक अडले अडकले होते तिकडे त्यांना आपल्या परत आणण्यासाठी आपण ती वापरली होती. ठीक आहे, आता बघा विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये इस्रोच्या महत्त्वाचे जे मिशन आहे ते आपल्याला पाठच पाहिजे. जसं की चंद्रयान टू पासून चंद्रयान थ्री असेल, आदित्य एल वन मिशन असेल, ठीक आहे, हे माहिती पाहिजे आपल्याला. आणि मेजर जे सॅटेलाईट आपण लॉन्च केलेले आहे ते आपल्याला माहिती पाहिजे बघ. आणि दुसरं काय, ज्या <clears throat> जागतिक महत्त्वाच्या घडामोडी आहे, जसं की जेम्स वेब टेलिस्कोप आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या ऑर्गनायझेशन इन्व्हॉल्ड आहे. शॉर्ट उपग्रहावर प्रश्न विचारला होता की कोणत्या कोणत्या स्पेस एजन्सी यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. जागतिक सर्वात वेगवान कॉम्प्युटरवर प्रश्न विचारला आहे. मग सध्याचा डायरेक्ट तुम्ही गुगल करायचं आहे की जागतिक सगळ्यात वेगवान कॉम्प्युटर कोणता आहे जगामधला, त्यानंतर भारतातला कोणता आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स काय, डिजिटल पेमेंट अहवाल काय, जसं की <clears throat> आपलं जे National Payment Corporation of India आहे त्याच्याशी काही संबंध आहे का, फास्टर प्लॅटफॉर्म काय, कृषी तंत्रज्ञान नवोपक्रम काय काय आहे. ठीक आहे, सोलार फ्लोर मिल आत्ताच प्रश्न विचारला दोन हजार पंचवीसमध्ये. सर्वे ऑफ इंडिया शहराचे थ्री डी नकाशे, मग असा प्रश्न विचारला आयोगाने, शहरांचे थ्री डी नकाशे तयार करण्यासाठी महत्त्वाची एजन्सी कोणती आहे किंवा मग नोडल एजन्सी कोणती. भारतातील पहिले सोन्याचे ए टी एम विचारले तर मग आता तुम्हाला माहिती पाहिजे की असा काही नवीन इनिशिएटिव्ह झाला आहे का सुरू, जसं की दोन हजार चोवीसमध्ये एक इनिशिएटिव्ह सुरू झालेला आहे ओरिसामध्ये अन्नाच्या बाबतीमध्ये पहिलं ए टी एम, ठीक आहे, जेणेकरून आपण तिथून राईस घेऊ शकतो. फाईव्ह जी सेवा प्रणाली भारतामध्ये सगळ्यात पहिले कुठे सुरू केली, कोणत्या कंपनीने सुरू केली, कवच प्रणाली काय आहे, पहिले कुठं आपण इम्प्लिमेंट केली. आता हे तुम्हाला मी आधी ऑलरेडी आलेले प्रश्न सांगतोय, यातले सगळेच महत्त्वाचे असतील असं नाही आहे, पण आता आपल्याला प्रिडिक्ट करता येणार, राईट. त्यानंतर क्वांटम कण संकल्पना काय आहे, इलेक्ट्रिक वाहने स्विस दिल्ली यावर ऑलरेडी प्रश्न आलेला आहे. अखिल भारतीय विज्ञान परिषद अणुसुरक्षा, ठीक आहे. मग आता बघा आर्ट अँड कल्चरवर कुठं प्रश्न येतात जास्तीत जास्त, जे पुरस्कार भेटलेले असतात किंवा मग व्यक्ती आपण ज्याला म्हणतो पर्सन इन न्यूज, जे सिनियर व्यक्ती असतात, सिनियर या कला क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक असतात ज्यांच्या डेथ झालेल्या असतात त्यांच्यावर एक तर प्रश्न येतात किंवा मग त्यांना अवॉर्ड भेटलेले असतात त्यांच्यावर प्रश्न येतात. ह्या दोन गोष्टींमुळे दोन गोष्टींवर कला आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये प्रश्न येतात. जसं की पद्मविभूषण बघा, आता हे प्रभा अत्रे ह्या ज्या आहेत त्यांच्यावर दोनदा प्रश्न आले आहेत. एकदा त्या एकदा त्यांना पुरस्कार भेटला त्यामुळे प्रश्न आला आणि दुसऱ्या वर्षी त्यांची डेथ झाली म्हणून प्रश्न आला, ठीक आहे. उस्ताद रशीद खान घराणे याच्यावर प्रश्न आलेला आहे. बी एन गोस्वामी तर हे कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे याच्यावर प्रश्न आलेला होता. जॉन फॉसे यांना <clears throat> दोन हजार तेवीसचा पुरस्कार भेटला होता, कोणता, लिटरेचरमधला नोबेल लिटरेचर म्हणून प्रश्न आलेला होता आणि त्यांची साहित्यकृती विचारली होती. रामानंद सागर यांच्यावर प्रश्न आलेला आहे. नाट्य संमेलन जे होतात, आता मराठी नाट्य संमेलन जे आहेत ते कुठे कुठे झाले, भारतात कुठे झाले किंवा महाराष्ट्रात कुठे झाले, जसं की आता माहिती आपल्याला जे चोवीस पंचवीसचं होतं ते दिल्लीमध्ये झालेलं होतं, ठीक आहे. तारा भवाळकर ह्या त्याच्या अध्यक्षा होत्या.
<clears throat> भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, भारतातील शास्त्रीय भाषा, आपल्याला माहिती आहे की आता जवळजवळ अकरा भाषा आहे. ठीक आहे, मग मराठीसोबत कोणत्या कोणत्या बा बाकीच्या ज्या भाषा आहेत त्यांना देखील क्लासिकल लँग्वेजचं स्टेटस भेटलं ते आपल्याला माहिती पाहिजे. पहिली क्लासिकल लँग्वेज कोणती तर ते आपल्याला माहिती पाहिजे, जसं की तमिळ आहे. ठीक आहे, मग त्यानंतर कोणतं भेटलं की संस्कृत आहे. ठीक आहे, आधी कोणत्या होत्या आणि पाच कोणत्या ॲड झाल्या. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट महोत्सव, मानवाधिकार लघुपट स्पर्धा आणि एन्व्हायरमेंट अँड जॉग्राफीमध्ये बघा अन्न आणि कचरा निर्देशांक, म्हणजे जे महत्त्वाचे निर्देशांक आहे एन्व्हायरमेंट अँड जॉग्राफीमध्ये त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात, हे आपल्याला कळालं इथून. त्यानंतर जागतिक पर्यावरण दिन आहे, दोन हजार बावीसची थीम विचारलेली आहे. मग तुम्हाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची थीम माहिती पाहिजे. पाच जूनला जो आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा करतो त्याच्या थीम काय. आता पुढे बघा खूप महत्त्वाचं आहे, बिपरजॉय वादळ विचारलेलं आहे दोन हजार तेवीसला, तर तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतीय उपखंडामध्ये आजूबाजूला कोणते कोणते सायक्लोन्स आलेले ते माहिती पाहिजे. ठीक आहे, आयोगाने आणखी एक प्रश्न विचारला आहे की महादाई नदी जी आहे तिच्यामध्ये जो डिस्प्यूट झालेला आहे तो कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये आहे, जसं की महाराष्ट्र, <clears throat> Karnataka आणि गोवामध्ये आहे. मग तुम्हाला कावेरीबद्दल पण प्रश्न विचारला येऊ शकतो. ठीक आहे, वामसांद्राबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. लक्षद्वीपबद्दल माहिती विचारली, ॲमेझॉन जंगलबद्दल माहिती विचारली. भारताचा बघा air quality index, air quality index पहिल्यांदा आपण कोणत्या शहरामध्ये इम्प्लिमेंट केला होता त्यावर प्रश्न विचारला आहे. संयुक्त राष्ट्र सीओपी परिषद बघा पंधराव्यावर प्रश्न विचारलाय, सत्तावीसाव्या प्रश्न विचारलाय. मग तुम्हाला आता फ्युचरच्या देखील माहिती पाहिजे. ठीक आहे, आरोग्य बघा <clears throat> आता ह्या दोन्हीवर प्रश्न विचारलाय की कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण कुठे आढळला, त्यानंतर मंकी पॉक्सचा देखील पहिला रुग्ण कुठे आढळला. मग आता कोणता डिसीज आहे का भारतामध्ये जो बाहेरून आलेला आहे, ठीक आहे, किंवा मग <clears throat> आपण ज्याला म्हणू की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने काही इमर्जन्सी डिक्लेअर केलेली आहे का, त्याबद्दल तुम्हाला डिटेल्स माहिती पाहिजे. कॅन्सर प्रतिबंधक औषधे, ठीक आहे, याच्यावर प्रश्न विचारला, जसं की कॅन्सरची वॅक्सिन आलेली आहे जी रशियाने काढलेली आहे, तिचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे. जरी सप्टेंबरच्या एक्झाममध्ये आला नाही प्रश्न तर नोव्हेंबरच्या याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. National health policy, Abha card तुम्हाला आधीच सांगितलं मी, पॉझिटिव्ह पे सिस्टीम जी आर बी आयने डिझाईन केलेली आहे तर तिचं तुम्हाला महत्त्व माहिती पाहिजे, किंवा मग कोणत्या संघटनेने डिझाईन केली ते माहिती पाहिजे. कॅनडा बघा, आता कॅनडा असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल किंवा न्यूझीलंड असेल किंवा मग <clears throat> यू के असेल, इथं ज्या महत्त्वाच्या घडामोडी होत आहे ना, पहिल्या काहीतरी घडामोडी होत आहे, जसं की ॲबॉर्शन लिगल केलं, जे आपण म्हणतो सेम सेक्स मॅरेज लिगल केलं, तर ते कोणत्या देशांनी केलं ते तुम्हाला माहिती पाहिजे. तर इथं कॅनडा बघा, कॅनडावर प्रश्न आलेला आहे. आयुष मंत्रालय कार्यक्रम, होमिओपॅथी दिन, योग दिन, युनानी दिन याच्यावर प्रश्न आलेला आहे. तर बघा पॉलिटी आणि लॉमध्ये काय येईल, मागच्या वर्षी हे जे विधेयक आहे बरोबर दोन हजार तेवीसचं महिला आरक्षण विधेयक याच्यावर प्रश्न आलेला आहे डिटेलमध्ये. त्यानंतर नव्या संसदेतील लोकसभा रचना याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. ग्राहक संरक्षणावर प्रश्न आलेला आहे. न्यायाधीश जी रोहिणी आयोग काय आहे ओबीसीबद्दल त्याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग I P C कलम तीनशे सत्याहत्तर सुप्रीम कोर्टाने त्याला स्ट्रक डाऊन केलं होतं, म्हणून त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. P F R D O तुम्हाला सांगितलं मी, कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार भेटला होता म्हणून त्यांच्यावर डिटेलमध्ये प्रश्न आलेला होता. ठीक आहे, पुढे बघा पुस्तकांवर देखील प्रश्न आले आतापर्यंत कोणते, आंबेडकरी लाईफ, त्यानंतर लता सूरगाथा, beyond possible, the battle of Rezang La, ठीक आहे, by many a happy accident, by many happy accident, त्यानंतर Indian Navy remaining the voyage, Jon Fosse तुम्हाला सांगितलं मी ऑलरेडी, आपण हे डिस्कस केले. ठीक आहे, आणि हे बाकीचे टॉपिक आता तुम्हाला यावरनं कळतंय. आता ह्या सगळ्या टॉपिकचे स्क्रीनशॉट घ्यायचे किंवा मग लिहून काढायचे आणि तुमचं जर पूर्णपणे वाचून झालेलं नसेल तर पहिले हे टॉपिक प्रिपेअर करायचे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला प्रेडिक्ट करता येईल आणि नंतर बाकीचे टॉपिक प्रिपेअर करायचे. हे महत्त्वाचे करंट अफेअर्सचे टॉपिक होते. आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच संपतोय. Thank you.